नमस्कार मित्रांनो, मी छत्रपती संभाजीनगरपासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर शेंद्रा एम I D सीमध्ये हाॅटेल चिकूची बाग येथे आलोय. तो इथे खास करून लोक नैसर्गिक वातावरणामध्ये जेवण करण्यासाठी येतात. इथे मिळणारे जे पदार्थ आहेत chikan, Mutton, fish. मित्र, इथली जे चव आहे अतिशय सुंदर आहे. जर आपल्याला सुट्टी असेल तर आपल्या फॅमिलीसह इथे येऊन व्हेज नॉनव्हेज, त्यामध्ये आपण Mutton, chikan, fish खाऊ शकतो. नैसर्गिक वातावरणामध्ये निवांतपणे पूर्ण दिवस आपण इथे एन्जॉय करू शकता. तर आपण इथे उन्हाळ्यामध्ये आला तर amras खाण्याची आपल्याला खास सुविधा आहे. त्या जेवणाचा जो आनंद आहे एकदम ग्रामीणमध्ये जसं आपण जेवण करतो तसंच जेवण आपल्याला चुलीवरचं खायला मिळते. मित्रो, जर आपल्याला ग्रामीण जीवनाची आवड असेल आणि शेतीमध्ये आपल्याला इंटरेस्ट असेल तर जरूर इथे या, इथल्या वातावरणाचा अनुभव घ्या. विशेष म्हणजे आपल्याला fish, खेकडा नॉनव्हेजमध्ये मिळते. जर आपण व्हेजिटेरियन असाल तर आपल्याला पनीर आणि काळ्या मसाल्यातील शेवगा इथे आपल्याला चाखायला मिळतो. किंवा आपल्याला फॅमिलीचा पूर्ण दिवस निवांत घालवायचा असेल तर चिकूच्या बागेमध्ये जरूर या, इथल्या जेवणाचा आनंद घ्या. घरगुती मसाल्यातील जेवण आपल्याला इथे मिळेल. सकाळी अकरा ते रात्री अकरापर्यंत आपण कधी येऊन इथे जेवणाची चव घेऊ शकता आणि आपला दिवस पूर्ण आनंदात घालवू शकता. बर्थडे असो, आपले ॲनिव्हर्सरी असो की अन्य प्रोग्राम, जरूर इथे या आणि साजरे करा. अतिशय निवांत वातावरणामध्ये आपल्याला इथे सुविधा दिली जाते. अतिशय आपल्याला पूर्ण ऑक्सिजनमध्ये जेवण करायचं असेल तर जरूर इथे या. चिकूची बाग ही अतिशय जवळ जालना रोडपासून हाकेच्या अंतरावर आपण येऊ शकता आणि इथल्या जेवणाचा व्हेज नॉनव्हेजचा आनंद घेऊ शकता आणि पूर्ण दिवस आपल्या फॅमिलीसह आपल्या मित्रांसह इथे पार्टी करू शकता. मित्रांनो, विशेष सांगायचं म्हणजे इथे लोक ॲनिव्हर्सरी, हॅपी बर्थडे साजरे करण्यासाठी येतात आणि पूर्ण दिवस आपला फॅमिलीसह इथे व्यतीत करतात. त्या जेवणाचा आणि इथल्या वातावरणाचा आनंद घ्या, आपल्याला निश्चितच आवडेल. जर आपल्याला सुट्टी असेल आणि आपल्याला पूर्ण दिवस शहरापासून जवळ बितवायचा असेल तर जरूर हाॅटेल चिकूची बाग इथे या. आपल्याला नैसर्गिक वातावरणाचा आनंद मिळेल आणि झाडामध्ये आपला दिवस पूर्ण शेतीमध्ये व्यतीत होईल. आपण फॅमिलीसह किंवा किंवा मित्रांसह इथे आला तर आपली स्वतंत्र अशी बसण्याची व्यवस्था आहे. पूर्ण दिवस आपण इथे या, इथल्या वातावरणाचा जरूर अनुभव घ्या, आपल्याला निश्चित आवडेल. धन्यवाद.